छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
नऊ ऑक्टोबरच्या महाराष्ट्र शासनाच्या शासन आदेशामधून लोणार आणि मेहकर तालुका नैसर्गिक आपत्ती निवारण सहाय्य योजनेमधून वगळण्याच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी तहसील समोर शासन निर्णयाची होळी करून आपल्या भावना व्यक्त केल्या. सविस्तर वृत्त असे की दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महसूल आणि वन विभागानं काढलेल्या शासन आदेशामध्ये महाराष्ट्रातील दोनशे त्रेपन्न तालुके हे अतिवृष्टीग्रस्त म्हणून या जी आरनुसार घोषित करण्यात आले. परंतु बुलढाणा जिल्ह्यातील लोणार, मेहकर हे दोन तालुके जेथे सर्वात जास्त अतिवृष्टी झाली आहे. लोणार आणि मेहकर तालुक्यातील सरासरी जमिनी खरडून वाहून गेल्यात, शेतरस्ते, बंधारे वाहून गेलेत, अशा अनेक विहिरी खचल्यात. बुलढाण्याचे पालकमंत्री मकरंद पाटील यांनीही दौरा करून सत्य परिस्थिती स्वतःच्या डोळ्यांनी बघितली आहे. असं असतानाही बाधित लोणार आणि मेहकर हे दोनही तालुके नैसर्गिक आपत्तीच्या निवारण सहाय्य योजनेतून हेतुपुरस्सर वगळण्यात आलेले आहेत. म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मेहकर लोणार विधानसभेचे आमदार सिद्धार्थजी खरात आणि जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांच्या नेतृत्वामध्ये दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयाची होळी करून तहसील कार्यालय लोणार समोर करून तहसीलदारांमार्फत महामहिम राज्यपाल यांना निवेदन देऊन त्वरित आपत्तीग्रस्तांच्या यादीमध्ये लोणार मेहकर तालुका घेण्यात यावा, नाहीतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक रस्त्यावर उतरतील असा इशाराही देण्यात आला आहे. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार सिद्धार्थजी खरात, जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांच्यासह शहर प्रमुख गजानन जाधव सर, ज्येष्ठ शिवसैनिक ॲडव्होकेट दीपक मापारी, तालुका संघटक विजय मोरे, महिला संघटिका तारामती जायभावे, शालिनीताई मोरे, तालुका उपसंघटिका लीलाताई मते, शहर उपप्रमुख लुकमान कुरेशी, शहर संघटक तानाजी मापारे, ज्येष्ठ शिवसैनिक सुदन अंभोरे सर, प्रकाश भाऊ सानप, नितीन मोरे, उपसरपंच रवींद्र सुटे, युवा तालुका अधिकारी जीवन घायाळ, युवा शहर अधिकारी श्रीकांत मादनकर, विभाग प्रमुख गोपाल मापारी, तानाजी अंभोरे, अमोल सुटे, विजय घोडके, अश्रुबा धारकर, मंगेश मोरे, अमोल परसटे, स्वप्नील हाडे, ज्ञानेश्वर दुडू मोगरे, अल्पसंख्याकचे अशफाक खान, फईम खान, उमेश मोरे, नदीम कुरेशी, शेख वाजिद यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
आम्हीच भरलेले पैसे ते शेतकऱ्यांना द्यायचे. फक्त हे माध्यम आहेत आणि अत्यंत खोटं बोलणारं सरकार, जसं केंद्रात खोटारडं सरकार आहे तसंच खोटं बोलण्याची स्पर्धा चालू आहे महाराष्ट्र आणि केंद्रामध्ये. कोण जास्त खोटं बोलतं, कोण जास्त लबाड्या करतं, कोण लोकांना गंडवतं, हे फडणवीस सरकार हे महाराष्ट्राला गंडवणारं सरकार, शेतकऱ्यांना गंडवणारं सरकार आहे आणि याचा मी निषेध करतो. आणि त्याचा निषेध म्हणून काल काढलेल्या नऊ तारखेच्या शासनादेशाची आम्ही तहसील कार्यालयासमोर होळी करून आमचा रोष व्यक्त केलेला आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.